नमस्कार. आज आपण लोणीकंद येथील भाविक भक्त अयोध्या आणि काशीला चाललेले आहेत. त्यामध्ये आपल्या ताई, ताई तुमचं काय नाव?
सुरेखा कैलास कंद.
हां ताई, आपण एक संगीत किंवा एक अभंग म्हणतायत, तर तो अभंग म्हणा ना, कोणता नक्की म्हणत होता तो मोठ्याने.
लोणीकंदचे. हो, म्हणते अभंग. गाडी चालली वळणावरी ग, याचा ड्रायव्हर रामकृष्ण हरी. गाडी चालली वळणावरी ग, याचा ड्रायव्हर रामकृष्ण हरी. गाडीमध्ये बसलया कोण, गाडीमध्ये बसलया कोण, pradipdada Kiran sakore, pradipdada Kiran sakore. गाडी चालली वळणावरी ग, याचा ड्रायव्हर रामकृष्ण हरी. गाडी चालली वळणावरी ग, याचा ड्रायव्हर रामकृष्ण हरी.
पाहतोय की महिलांसाठी ही यात्रा एक नवी पर्वणी ठरली आहे. पुरुषांपेक्षा महिलांची संख्या या ठिकाणी जास्त दिसत आहे. तर आपण काय सांगाल याबद्दल, या यात्रेबद्दल?
मी शुभांगी सुनील डगे, माजी ग्रामपंचायत सदस्य लोणीकंद. आदरणीय pradipdada kand यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पैलवान किरण शेठ साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही चाललेली ट्रिप जी आहे ती खूप सुंदर आहे. आम्हाला अगदी घरापासून गाडी इथपर्यंत आली. सगळ्या महिलांना गाडी सकाळी 12 वाजताच आमच्या दारात आली. सगळ्यांना विचारपूस करून सगळ्यांना प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन गाडीत बसवून इथपर्यंत सगळ्यांना आणण्यात आलं, आतमध्ये सोडण्यात आलं. आल्यानंतर आमची पाणी वगैरे सगळ्याची सोय, सगळ्यांना बसण्यासाठी अलाउन्सिंग करून प्रत्येकाने प्रत्येकाच्या बोगीच्या समोर बोगी नंबर समोर बसून गाडीत बसायचं का, सगळ्या सूचना देण्यात आल्या. म्हणजे हे अतिशय खूप सुंदर असं वातावरणामध्ये ही ट्रिप चालली आहे. तळागाळातल्या ज्या महिला आहेत, खूप सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला कधी जाऊ शकत नाही अयोध्या आणि काशीला. ती जी ट्रिप केली आहे ती खूप छान केली आहे आणि सर्वसामान्य महिलांसाठी चांगली आहे, एवढंच मी बोलते. आणि आदरणीय किरणदादांना खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या सगळ्या महिलांचा त्यांच्या पाठीशी खूप मोठा आशीर्वाद आहे. काशी विश्वेश्वराचा आणि रामलल्लांचा आशीर्वाद घेऊन आपण त्यांच्या पाठीशी पूर्ण प्रयत्नाने उभे राहणार आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी Pune जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तसेच तो की या ठिकाणी ही यात्रेचं आयोजन होत असताना आपल्याला ही व्यवस्था कशी वाटते आणि याच्या माध्यमातून आपण सर्व महिला भगिनींना, सर्व यात्रेकरूंना काय संदेश देसाल?
आज pradipdada kand युवा मंचाच्या अध्यक्षतेखाली आणि पैलवान किरण सेठ साकोरे यांच्या नेतृत्वाखाली हे काशी विश्वेश्वराला ही यात्रा चालवलेली आहे. ती यात्रा म्हणजे खूप छान व्यवस्था आता केले. पहिली ट्रिप जाऊन आली, लोकांनी खूप प्रतिसाद दिलाय, खूप छान झाली म्हणून नंतरची पण आज आम्ही चाललेलो आहेत. खूप म्हणजे खूप छान वाटतंय आत्ता तरी आम्हाला. आणि म्हणजे आमच्या महिला भगिनी ज्या कधी जाऊ शकत नव्हत्या काशीला आणि ह्यांना अयोध्येला, तिथं म्हणजे सर्वसामान्य ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी दादांनी आणि पैलवानांनी खूप म्हणजे खूप छान नियोजन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही ट्रिप निघालेली आहे. आणि मी एवढंच सांगेल काशी विश्वेश्वराला की जे नियोजन पैलवानांनी केलेलं आहे त्या नियोजनाला त्यांना म्हणजे खूप म्हणजे प्रतिसाद तर आहेच, पण 2 सेकंद बंद कर. पैलवानांच्या स्वप्नांची पूर्तता हो आणि सर्व आमच्या सगळ्या महिला मंडळींचा सगळ्यांचा पैलवानांना खूप पाठिंबा आहे. त्यांची काशी विश्वेश्वराच्या चरणी आमची एकच प्रार्थना आहे की पैलवानांच्या मनात जे इच्छा आहे ती विश्वेश्वराने पूर्ण करो, एवढीच बोलते आणि थांबते.
खरं तर या
आज काशी अयोध्याची दुसरी टप्पा लोणीकंद आणि पेरणे गट. आज 3,000हून अधिक भाविक दर्शनाला येण्यात आहेत. ट्रिपचे आयोजन करण्यात pradipdada kand उर्फ पैलवान किरण शेठ साकोरे यांच्या मार्फत ही संकल्प चाललेला आहे. खूप भव्य दिव्य असं वातावरण रेल्वे स्टेशनवर झालेलं आहे व सर्वांनी खूप सहलीचा आनंद घेण्याची उत्सुकता आहे. धन्यवाद. काशी विश्वनाथ व प्रभू श्रीराम यांनी पैलवान किरण शेठ साकोरे यांची सगळी स्वप्न पूर्ण करो व सर्व तरुण मंडळ पैलवान किरण शेठ साकोरे यांच्या माग आहेत व त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद आहे. प्रभू श्री राम हर हर महादेव, प्रभू श्री रामचंद्र की जय.
माझे नाव नीलम मोरेश्वर साकोरे. ही यात्रा आपण pradipdada kand यांच्या मार्गदर्शनाखाली पैलवान किरण साकोरे यांनी आयोजित केलेली असून काशी विश्वनाथ व प्रभू रामचंद्र यांचा त्यांना आशीर्वाद मिळावा हीच प्रभू रामचंद्र आणि काशी विश्वनाथ चरणी प्रार्थना करते आणि या यात्रेसाठी सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
शुभांगी सुनील डगे, माजी ग्रामपंचायत सदस्य लोणीकंद. आदरणीय pradipdada kand यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पैलवान किरण शेठ साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही चाललेली ट्रिप जी आहे ती खूप सुंदर आहे. आम्हाला अगदी घरापासून गाडी इथपर्यंत आली. सगळ्या महिलांना गाडी सकाळी 12 वाजताच आमच्या दारात आली. सगळ्यांना विचारपूस करून सगळ्यांना प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन गाडीत बसवून इथपर्यंत सगळ्यांना आणण्यात आलं, आतमध्ये सोडण्यात आलं. आल्यानंतर आमची पाणी वगैरे सगळ्याची सोय, सगळ्यांना बसण्यासाठी अलाउन्सिंग करून प्रत्येकाने प्रत्येकाच्या बोगीच्या समोर बोगी नंबर समोर बसून गाडीत बसायचं का सगळ्या सूचना देण्यात आल्या. म्हणजे हे अतिशय खूप सुंदर असं वातावरणामध्ये ही ट्रिप चालली आहे. तळागाळातल्या ज्या महिला आहेत, खूप सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला कधी जाऊ शकत नाही अयोध्या आणि काशीला, ती जी ट्रिप केली आहे ती खूप छान केली आहे आणि सर्वसामान्य महिलांसाठी चांगली आहे, एवढंच मी बोलते. आणि आदरणीय किरणदादांना खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या सगळ्या महिलांचा त्यांच्या पाठीशी खूप मोठा आशीर्वाद आहे. काशी विश्वेश्वराचा आणि रामलल्लांचा आशीर्वाद घेऊन आपण त्यांच्या पाठीशी पूर्ण प्रयत्नाने उभे राहणार आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
असाल.
आज pradipdada kand युवा मंचाच्या अध्यक्षतेखाली आणि पैलवान किरण सेठ साकोरे यांच्या नेतृत्वाखाली हे काशी विश्वेश्वराला ही यात्रा चालवलेली आहे. ती यात्रा म्हणजे खूप छान व्यवस्था आता केले. पहिली ट्रिप जाऊन आली, लोकांनी खूप साथ प्रतिसाद दिलाय, खूप छान झाली म्हणून नंतरची पण आज आम्ही चाललेलो आहेत. खूप म्हणजे खूप छान वाटतंय आत्ता तरी आम्हाला. आणि म्हणजे आमच्या महिला भगिनी ज्या कधी जाऊ शकत नव्हत्या काशीला आणि ह्यांना अयोध्येला, तिथं म्हणजे सर्वसामान्य ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी दादांनी आणि पैलवानांनी खूप म्हणजे खूप छान नियोजन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही ट्रिप निघालेली आहे. आणि मी एवढंच सांगेल काशी विश्वेश्वराला की जे नियोजन पैलवानांनी केलेलं आहे त्या नियोजनाला त्यांना म्हणजे खूप म्हणजे प्रतिसाद तर आहेच, पण 2 सेकंद बंद कर. पैलवानांच्या स्वप्नांची पूर्तता हो आणि सर्व आमच्या सगळ्या महिला मंडळींचा सगळ्यांचा पैलवानांना खूप पाठिंबा आहे. त्यांची काशी विश्वेश्वराच्या चरणी आमची एकच प्रार्थना आहे की पैलवानांच्या मनात जे इच्छा आहे ती ईश्वराने पूर्ण करो, एवढीच बोलते आणि थांबते.
खरं.